पंचवटीत पाण्यासाठी महिलांचा हंडा मोर्चा, उद्धव सेनेतर्फे शांतीनगरला रास्ता रोको. पंचवटी मखमलाबाद परिसरातील कॉलनी भागात अनेक वर्षांपासून पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाल्यानं नागरिकांना पुरेसं पाणी मिळत नाही. नागरिकांना पुरेसं पाणी मिळावं यासाठी उद्धव सेनेतर्फे महिलांनी मंगळवारी दिनांक एकवीस मखमलाबाद रस्त्यावरील शांतीनगर स्टॉपवर हंडा मोर्चा काढून रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी पाणी पुरवठा उपअभियंता नरेंद्र शिंदे यांनी पाण्याची वेळ वाढवून देण्याबाबत आश्वासन दिल्यानं आंदोलन मागे घेण्यात आलं. मखमलाबाद परिसरातील कॉलनी गावठाण भागात अनेक वर्षांपासून कमी दाबानं पाणी पुरवठ्यामुळे पाणी टंचाई निर्माण झाली आहे. अनेकदा आंदोलन करून पिण्याच्या पाण्याची समस्या सुटत नाही. रामकृष्णनगर भागात नवीन जलकुंभ बांधला तरी मात्र पाणी समस्या जैसे थी असल्यानं नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. मंगळवारी उपनेते सुनील बागुल, माजी नगरसेवक संजय बागुल, गोकुळ काकड, अजय बागुल, अंकुश काकड, वैभव काकड, मनीष बागुल यांच्या नेतृत्वाखाली हंडा मोर्चा काढून घोषणाबाजी करत रास्ता रोको केल्यानं काही काळ वाहन कोंडी झाली होती. आंदोलनस्थळी पंचवटी पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता नरेंद्र शिंदे यांनी येत्या सोमवारपासून पाणी वेळ वाढवून देण्याचं आश्वासन दिल्यानं आंदोलन मागे घेण्यात आलं.
मखमलाबादकर पाण्याच्या दृष्टी भांड पाण्यासाठी भांडतोय. आपल्याला वेगवेगळे कारणं सांगितले. वास्तविक पाहायला गेलं तर मागच्या पंचवार्षिकमध्ये पाण्याच्या टाक्या सुद्धा झाल्या, त्यासाठी पाईपलाईन सुद्धा मंजूर झाली, पैसे सुद्धा मंजूर झाले, पण त्याचं काम अजून झालं नाही. बरोबर आहे ना? आणि त्याच्यामुळे मखमलाबादचा सगळ्यात मोठा पाण्याचा प्रश्न आपला जो अडचणीचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी आपण पहिल्यांदा रस्त्यावर आलो, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. असंच एक मोठं आंदोलन अजून करायचं आहे कॉलनी रस्त्यांकरता, बरोबर ना? कारण पंचवीस ते पंचवीस वर्षापूर्वी जेव्हा एकदाच कॉलनी रोड झालेले, त्याच्या त्याच्यानंतर त्याच्यानंतर छोटे मोठे पॅचअप त्याला मारले, पण त्या रोडचं काम परत कधी एकदाही झालेलं नाही. बरोबर आहे? त्यामुळे एक आंदोलन सगळ्यात मोठं आपल्याला ते करायचं आहे. आणि आज आज त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे, याच्यातले आम्ही पाच पंचवीस जण महत्वाचे जण आता महापालिकेत जातो, ज्या अधिकारी जो मोबाईलवर बोलत होता त्याच्याशी बोलण्याकरता अग्रवालशी. आणि दुसरी गोष्ट, अर्धा तास तुम्ही सांगितलं.